नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत आणि या निमित्ताने भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह संचारलेला बघायला मिळतोय. कार्यकर्त्यांचा देशभरात जल्लोष बघायला मिळणार आहे.
मंत्रिपदावर गेलेल्या कार्यकर्त्यांच्या आनंदाला आता उधाण आलेलं आहे. कशा प्रकारे जल्लोष साजरा केला जातोय त्याची ही दृश्य आपण राज्यभरातून येत असल्याचं पाहायला मिळत आहे.
ज्या ज्या खासदारांची नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत त्या सर्व खासदारांचे कार्यकर्ते सध्या राज्यभरात जल्लोष करताना आपण बघतोय. मोदी 3.0 ही कारकीर्द अगदी संध्याकाळी अवघ्या काही तासांनी सुरू होणार आहे. एकदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली की ही कारकीर्द सुरू होईल आणि या निमित्ताने मंत्रिमंडळामध्ये जेही जाणार आहेत, जे खासदार जाणार आहेत त्यांचे कार्यकर्ते आता आनंदलेले आपण बघतोय.
आपला नेता निवडून यावा अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना असते, आता तेच पाहायला मिळत आहे. सेलिब्रेशन त्यांचं होतंय, पेढे भरवतायत एकमेकांना. कशा प्रकारचा जल्लोष राज्यभरात भाजपाचे कार्यकर्ते करताना दिसतात. पुण्यातले हे कार्यकर्ते आहेत जे मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी जोरदार घोषणाबाजी करतायत ते आपण पाहिलं. आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी या कार्यकर्त्यांशी बातचीत केलेली आहे. कशा प्रकारचा त्यांचा उत्साह आहे ते जाणून घेतलाय, पाहूयात.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो एक साध्या कार्यकर्त्याला जो न्याय दिलाय तो न्याय आज आम्हाला शब्दात सांगता येत नाही आणि आमचा आनंद गगनात मावेना.
नक्कीच अण्णा आज मंत्री होत आहेत. खरं तर अण्णांना निवडून आणण्यासाठी तुम्ही मोठं कष्ट केलं होतं, त्या कष्टाचं आज फळ भेटलं असं वाटतंय का?
सगळ्या सर्व या जेवढ्या अण्णांची जी एवढी मोठी टीम आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, या सर्वांच्या मेहनतीच्या आजचे झालं. पुणेकरांच्या याचा आज चीज झालेलं आहे. पुणेकरांनी जी संधी दिली त्याचं हे संधीचं सोन्यात रूपांतर झालेलं आहे.
नक्कीच अण्णा मंत्री होत आहेत आज.
हो, सगळं आनंदी आहे आणि सगळा जल्लोष चालला आमचा आणि पुणेकरांचा आवाज आहे आता म्हणजे.